जूनचा महिना अजित पवारांसाठी चांगला नाही असं दिसतं, कारण उजाडणारा प्रत्येक दिवस अजित पवारांच्या समोर एक ना एक संकट घेऊन उभं राहतोय. त्यातही भारतीय जनता पार्टीकडून किंवा संघाकडून जर एखादं संकट अजित पवारांवर येणार असेल तर अजित पवारांचं भविष्यामध्ये काय होणार आहे किंवा त्यांच्या राष्ट्रवादीचं काय होणार आहे अशी चर्चा महाराष्ट्रभर सुरू झालेली आहे. आणि अजित पवार गटात असलेले चाळीस आमदार आज खूप अस्वस्थ आहेत. काय करावं नेमकं असा प्रश्न त्या सर्वांना पडलेला आहे. परंतु अजित पवारांची मात्र आता झोप उडाली आहे. काय कारण आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, देशात लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची हार झाल्यानंतर किंवा भारतीय जनता पार्टीचा घोर असा पराभव झाल्यानंतर संघ, राष्ट्रीय_स्वयंसेवक_संघ अर्थात नागपूर खूपच ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि मग नागपूरमध्ये नागपूरमध्ये म्हणण्यापेक्षा संघाच्या परिवारामध्ये या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये का पराभूत झाली, त्याची काय कारणं आहेत हे शोधण्यावर आणि त्यावर भाष्य करण्यावर सध्या मग्न आहे. खुद्द संघचालक mohanbhagwataंनी परवा जे भाषण केलं त्या भाषणामध्ये राजकारण कसं असावं, नीती कशी असावी, प्रश्न कसे सोडवावेत, लोकांची दखल कशी घ्यावी असं अत्यंत प्रबोधन घडवणारं भाषण केलं. अर्थात ते प्रबोधन दोघांसाठी होतं, एकीकडे ते narendramodi यांच्यासाठी होतं जे मुद्दे भागवतांनी उपस्थित केले त्यावरून, आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis यांच्यासाठी होतं. राजकारणामध्ये राजकीय सुचिरभूतता पाळली गेली पाहिजे किंवा राजकारणामध्ये राजधर्म पाळला गेला पाहिजे अशा आशयाचं भाष्य mohanbhagwataंनी केलं. तर संघाचं जे मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्यांनी महाराष्ट्रामध्ये पराभव होण्याच्या प्रमुख कारणापैकी अजित पवारांना सोबत घेणे हे एक कारण असल्याचं ऑर्गनायझरने नमूद केलं. आणि मग त्या ऑर्गनायझरमध्ये छापून आलेल्या लेखावर भानगड अशी असते की ऑर्गनायझरमध्ये आलेला प्रत्येक शब्द शब्द हा संघाचा आहे असं मानलं जातं. आणि मग त्या छापून आलेल्या लेखावर राज्यभर चर्चा सुरू झाली. ही चर्चा सुरू असतानाच हाती आलेली बातमी अशी आहे की संघाने devendrafadnaviसांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आपण अजित पवारांना महायुतीतून दूर करा, अन्यथा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर संघ राहणार नाही.
आता किती मोठा पेच देवेंद्र फडणवीसांच्या समोर निर्माण झालेला आहे. मुळात ऑर्गनायझरच्या लेख जर आपण व्यवस्थितपणे वाचला किंवा मोहन भागवतांचं भाषण जर शांतपणे ऐकलं तर महाराष्ट्रातल्या पराभवाला देवेंद्र फडणवीसांचा ची धरसोड वृत्ती किंवा त्यांची अतिघाई, अति आत्मविश्वास ह्या गोष्टी सगळ्या कारणीभूत आहेत, म्हणजे devendrafadnavis कारणीभूत आहेत असं संघाला वाटतं. आणि आत्ता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जेव्हा संघाच्या लक्षात ही गोष्ट आलेली आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सुद्धा लोकसभेसारखेच रिझल्ट येतील आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल, त्या अगोदरच देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना दूर करावं असा सल्ला किंवा आता आदेश वगैरे असेल तर आदेश देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचवण्यात आलेला आहे, अशी ताजी आणि खात्रीलायक सूत्राकडून मिळालेली बातमी आहे आणि ती सुद्धा आजची आहे. आता त्यावर देवेंद्र फडणवीस काय विचार करतात आणि कशा पद्धतीनं अजित पवारांना दूर करण्याचा प्रयत्न होतो हे आपल्याला पुढच्या काळामध्ये बघायचं आहे. परंतु मित्रांनो, झालं काय की लोकसभा निवडणुकीच्या नंतर अजित पवारांचा <clears throat> जो परफॉर्मन्स राहिला त्यावरून आणि महाराष्ट्रामध्ये अजित पवारांच्या विषयी जे वातावरण निर्माण झालं त्यावरून अजित पवार गटात असलेले आमदार, अजित पवार गटात असलेले मंत्री, अजित पवार गटाला समर्थन देणारे माजी आमदार, माजी मंत्री या सर्वांच्या मध्येच फार मोठा असंतोष निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे. रोज बैठका होत आहेत, रोज एकमेकांना फोन चालू आहेत आणि त्या फोनमध्ये पहिली गोष्ट आहे की आपण आता भारतीय जनता पार्टीला सोडून स्वगृही गेलं पाहिजे, म्हणजे शरद पवारांच्याकडे गेलं पाहिजे असा एक प्रस्ताव सर्वांच्या मिळून समोर येतोय. आणि असा प्र प्रस्ताव मांडणाऱ्यांची संख्या जवळपास आता दहा बारा पर्यंत पोहोचली आहे. तर अजित पवारांच्या गटातून फुटून थेट भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा विचार सुद्धा काही आमदार मंडळी करत आहेत. ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. त्या राजकारणामध्ये प्रत्येक राजकारणात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपली राजकीय सुरक्षितता काय आहे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो. आणि मग आता आपण भविष्यामध्ये जर शरद पवारांच्याकडे पुन्हा गेलो, पुन्हा दोन राष्ट्रवादीचं एकत्रीकरण झालं तर आपल्याला कशी वागणूक मिळेल किंवा लोकांमध्ये आपली काय प्रतिमा राहील, आपल्या मतदारसंघामधून आपण कशा पद्धतीनं पुन्हा विजय होऊ, असे अनेक प्रश्न आता राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या आमदारांना पडलेले आहेत. तर तिकडे शरद पवारांच्याकडे मात्र कार्यकर्त्यांची मोठी वर्दळ सध्या वाढलेली आहे. मग ते सिल्वर ओक असेल किंवा बारामतीमध्ये गोविंदबाग असेल, हे सगळ्या ठिकाणी पवार जिथे जिथे आहेत तिथे तिथे महाराष्ट्रातून कार्यकर्त्यांचा एक मोठा संच, कार्यकर्त्यांची मोठी गर्दी त्यांच्याकडे होते आणि प्रत्येकाची मागणी आता विधानसभेचं राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचं तिकीट सुद्धा हवं आहे. एवढं महत्त्व इकडे शरद पवारांना आलेलं आहे. तर राष्ट्रवादी congress पक्ष असताना किंवा घड्याळ हे चिन्ह असताना सुद्धा अजित पवार गटामध्ये मात्र खूप मोठी धुसफूस सध्या सुरू आहे. अजित पवारांच्या समोर आता प्रश्न निर्माण झाला. एकतर केंद्रातल्या केंद्रात मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांचे सगळे नेते नाराज आहेत, तर दुसरीकडे आता राज्यसभेवर कोणाला पाठवायचं अशा पद्धतीचा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. सर्वात महत्त्वाची बातमी ही दुसरी एक महत्त्वाची आहे की छगन भुजबळ हे येत्या विधानसभेच्या आत काही वेगळा निर्णय घेतील किंवा छगन भुजबळांच्या नेतृत्वाखालीच राष्ट्रवादी congress अजित पवाराचा पवारांच्या गटाचा एक गटातला एक मोठा गट पुन्हा शरद पवारांच्याकडे जाईल असं एकंदरीत राजकारणातल्या हालचाली सुरू आहेत. तर जे काय व्हायचं असेल ते होईल, परंतु आता अजित पवार नको अशी भूमिका संघाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. तर त्यांचा निरोप असा आहे की युती ही नैसर्गिक असावी, अनैसर्गिक युती आता अजित पवारांच्या बरोबर जी आहे ती अनैसर्गिक युती आहे अशा शब्दामध्ये संघाची मंडळी आता devendrafadnavisला सांगत आहे. किंवा अजित पवारांचा प्रचार करणे, त्यांच्या घड्याळाला मत देणे, त्यांना मतं द्या म्हणून लोकांना सांगणे ही गोष्ट संघाला काहीच आवडत नाही किंवा सहन होत नाही असं संघाचं मत असल्याच्या आता बातम्या आणि चर्चा सुरू झालेल्या आहेत. ऐन विधानसभा निवडणुकीच्या समोर अगदी तीनच महिन्यात विधानसभेची निवडणूक आता येऊन ठेपलेली आहे. अजित पवारांच्या गटामध्ये जर एवढी अस्वस्थता असेल, काही मंडळी स्वगृही जाण्याचा विचार करत असेल, काही मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा विचार करत असेल, तर अजित पवार आणि त्यांचा गट उरेल किती आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये तो किती मोठ्या संख्येने निवडून येईल अशा पद्धतीचा प्रश्न आता सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय. परवाच एक सर्वे झाला महाराष्ट्रामध्ये, टीव्ही नाईन मराठीचा सर्वे झाला. तर टीव्ही नाईन मराठीच्या सर्वेमध्ये असं सांगितलं गेलंय की अजित पवार गटाचे जे चाळीस आता त्यांच्याकडे आमदार आहेत असं गृहीत धरलं तर तीस आमदारांचं भवितव्य आता धोक्यामध्ये आहे. म्हणजे केवळ पाच दहा आमदारावर अजित पवार येऊन ठेपलेले आहेत. आणि मग पक्ष फुटला, काही मंडळी भाजपाकडे गेली, काही मंडळी जर शरद पवारांच्याकडे परत वापस गेली तर अजित पवारांचं नेतृत्व, अजित पवारांच्या पक्षाचं अस्तित्व महाराष्ट्रामध्ये शून्य होईल का असाही आता एक चर्चेचा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि हे असं घडावं किंवा अजित अजित पवार हे संपले पाहिजेत अशी भावना भारतीय जनता पार्टीची सुद्धा आहे का? त्यांना संपवण्यासाठीच हा संपूर्ण डाव मांडला गेला आहे का? किंवा संघाचं कारण किंवा संघाचं निमित्त करून अजित पवारांना दूर करण्याची पद्धत किंवा नीती भारतीय जनता पार्टी किंवा महाराष्ट्र भाजपा करणार आहे का, अशा प्रकारचे अनेक प्रश्न राज्यामध्ये सध्या निर्माण झालेले आहेत. तर बातमी दुसरी अशी आहे की अजित पवार एके ठिकाणी त्यांच्या त्यांच्या अंतर्गत जेव्हा दिल्लीमध्ये ती सगळी मंडळी एकत्र होते, तेही दिल्लीमध्ये बोलताना आपल्या खाजगी बैठकीत बोलताना भारतीय जनता पार्टीमध्ये आपण फार काळ राहू शकू असं मला वाटत नाही असं विधान केल्याची सुद्धा दिल्लीमध्ये दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनाच्या परिसरामध्ये चर्चा ऐकायला मिळालेली आहे. त्यामुळं अजित पवारांच्याही डोक्यामध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर काम करणं आता भविष्यामध्ये नको असं असावं असं दिसत आहे. तर भाजपा संघाच्या माध्यमातून अजित पवारांना दूर करू पाहतोय. संघाचा हा आदेश आहे का देवेंद्र फडणवीसांचीच ही खेळी किंवा चाल आहे हे आता आपल्याला भविष्यामध्ये बघायचं आहे. आज तारखेला एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक झाल्यानंतर अजितदादा नावाच्या एका मोठ्या आणि कार्यक्षम अशा स्वरूपाच्या मंत्र्याच्या राजकीय अस्तित्वाला पूर्णपणे सुरुंग लागण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकतर बारामतीमध्ये ज्या पद्धतीनं अजित पवारांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लढवलं आणि पराभव नामुष्की पदरात त्यांना पडली. एकदा मावळमधून मुलाला लढवलं आणि तिथेही पराभव पदरी आला. बारामतीमधून पत्नीला लढवलं, तिथेही पराभव पदरी आलेला आहे. त्यामुळे अजित पवार हे निराश आहेत, ते खूपच निराश आहेत असं बोललं जातं आणि असं सांगितलं जातं. भारतीय जनता पार्टी बरोबरचं जाणं नेमकं का होतं, कशासाठी त्यांनी पक्ष फोडला, कशासाठी त्यांनी आपल्या पायावर दगड मारून घेतला, कशासाठी ते इतकं अडचणीत आले, या सर्व गोष्टीचा खुलासा अजून काही दिवस होणारच नाही. कारण अजित पवारांच्या डोक्यावर असलेली चौकशीची टांगती तलवार आजही कायम आहे. त्यामुळे अजित पवार आता सध्याच्या काळात काही बोलणार नाहीत, पण भविष्यामध्ये या गोष्टीचा खुलासा सुद्धा होईल. एक गोष्ट सत्य आहे, एक गोष्ट खरी आहे की अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी आणि त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये असलेले ते आमदार हे सगळीच मंडळी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जे दिवसेंदिवस काही घटना घडतात महाराष्ट्रामध्ये किंवा दिवसेंदिवस जी काही चर्चा होते राजकारणाची, त्यामध्ये अडचणीत येण्याची येण्याची म्हणण्यापेक्षा ते आलेलेच आहेत. त्यामुळे त्यांची झोप सुद्धा आता सध्या हराम झालेली आहे असंही सांगितलं जातं. आज सकाळी नागपूरच्या गोटातून समजलेली बातमी अशी आहे की देवेंद्र फडणवीसांना थेट एका दूतामार्फत अशा पद्धतीचा संदेश पोहोचवण्यात आला की विधानसभा निवडणुकीमध्ये जर आपल्याला काही चांगली कामगिरी करायची असेल किंवा संघाने महाराष्ट्रातल्या मजबूतीने सोबत राहावं असं वाटत असेल तर अजित पवारांना दूर केलं पाहिजे. अजित पवारांना जर दूर करण्यामध्ये आपण किंवा भारतीय जनता पार्टी अपयशी ठरली तर संघ तुमच्याबरोबर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राहील याची खात्री नाही, अशा अशाचा निरोप नागपूरने अजित पवार devendrafadnaviसांच्याकडे पोहोचवलेला आहे. ही बातमी जर खरी असेल, जी बातमी सगळ्याच बातम्या काही खऱ्याच असतात असं नाही, पण ही जर बातमी खरी असेल किंवा ज्या ज्या घटना घडतायत गेल्या चार पाच दिवसामध्ये त्यावरून ही बातमी खरीच असेल असं मला व्यक्तिशः वाटतं. पण ही बातमी जर खरीच असेल तर आता devendrafadnavis काय निर्णय घेणार आहेत, कशा पद्धतीनं अजित पवारांना बाजूला केलं जाईल किंवा आपण तिघेही स्वतंत्र लढू अशा पद्धतीचा एक नवा डाव टाकला जाईल. eknathshindeला सांगितलं जाईल तुम्ही आपल्या सोबतच आहात, केवळ आता एकट्यालाच बाजूला करता येणार नाही तर महायुतीच आपण आता बाजूला करू, तोडल्याची घोषित करू आणि स्वतंत्रपणे लढू, असं काही महाराष्ट्रात घडू पाहत आहे का? devendrafadnavis घडू पाहत आहेत का? ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये पाहाव्या लागणार आहेत. काय भविष्यामध्ये अजित पवारांचं नेमकं काय होईल, तुम्हाला काय वाटतं तुम्ही जरूर कमेंट करा आणि अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.